New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2 महिन्यांपूर्वी इचलकरंजी नजीक कोरोची इथं झालेल्या महिला मेळाव्यात यंत्रमागधारकांना वीज बिल सवलतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले होते. त्यामुळे यंत्रमागधारकांना दिलासा मिळाला होता. मात्र वीज दर सवलत वजा होण्याऐवजी आता नव्यानं आलेली बिलं प्रति युनिट 40 ते 60 पैसे जादा दराने आली आहेत. तसेच वस्त्रोद्योग विभागानं वीज दर सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी करण्याच्या नोटिसाही यंत्रमागधारकांना मेलवर पाठवल्या आहेत. त्यामुळे यंत्रमागधारकातून संताप व्यक्त होत आहे. वस्त्रोद्योग हा शेतीखालोखाल रोजगार देणारा मोठा उद्योग आहे. या उद्योगाला नेहमीच विविध कारणांनी तेजी-मंदीचा फटका सहन करावा लागतो. त्यामुळे या उद्योगासाठी शासन वीज दरात सवलत देत होतं. गेल्या काही वर्षांपूर्वी या उद्योगातील 27 अश्वशक्तीहून कमी आणि त्याहूनही जादा वीज वापर होणाऱ्या यंत्रमागधारकांसाठी वीज दरात सवलतीचा निर्णय झाला होता. मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्यांच्या अंमलबजावणीसाठी लोकप्रतिनिधी आणि यंत्रमागधारकांच्या संघटना वारंवार शासनाकडे पाठपुरावा करत होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी नजीक कोरोची इथं 8 मार्चला झालेल्या महिला मेळाव्यात यंत्रमागधारकांच्या वीजदर सवलतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. मात्र वीजदर सवलतीच्या लाभासाठी ऑनलाईन नोंदणीची अट होती. ही अट रद्द करण्याची मागणी यंत्रमागधारक संघटना आणि लोकप्रतिनिधींनी लावून धरल्यानं मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन नोंदणीची अटही रद्द करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्याप वीजदर सवलतीचा लाभ मिळत नाही. उलट आता नव्याने आलेल्या वीज बिलात प्रति युनिट 40 ते 60 पैसे वाढीव दरानं वीज बिलं आली आहेत. तसेच वीजदर सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी यंत्रमागधारकांनी ऑनलाईन नोंदणी करण्याच्या नोटिसाही वस्त्रोद्योग विभागानं यंत्रमागधारकांच्या मेलवर पाठवल्या आहेत. त्यामुळे यंत्रमागधारकातून संताप व्यक्त होत आहे.